उत्तर सोलापूर तालुक्यातील नरोटेवाडीमध्ये रंगला खेळ पैठणीचा. महिला म्हणाल्या, आम्हाला लई भारी वाटलं बघा.
केवळ शहरातच नव्हे तर ग्रामीण भागातील महिलांचाही आवडीचा होम मिनिस्टर शो असून उत्तर सोलापूर तालुक्यातील नरोटेवाडी येथील कार्यक्रमात महिलांचा सहभाग पाहता आम्ही कशातही कमी नाही हे त्यांनी दाखवून दिलं. महिलांच्या कलागुणांना वाव देण्याचा सरपंच उमेश भगत सदैव प्रयत्न करत असल्याच्या भावना महिलांनी व्यक्त केल्या. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून नरोटेवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत महिलांचा होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी सरपंच उमेश भगत, पृथ्वीराज माने युवा मंचचे अध्यक्ष सुनील जाधव, समन्वयक अजय सोनटक्के, शहाजी भोसले, सदस्या रेश्मा कदम, उपसरपंच केदार उमरे, सदस्य महेंद्र खटके, आतिश अलकुंटे, स्वाती कोळेकर, लता कसबे, शकुंतला पाटील, कस्तुराबाई दुर्लेकर, भीमाशंकर उमरे, चंद्रकांत देवकर आदी मान्यवर उपस्थित होते. नरोटेवाडी गावात श्वेता हुल्ले यांचं सूत्रसंचालन आणि होम मिनिस्टर स्पर्धेतील विविध गेम शोमुळे कार्यक्रमाला महिलांची मोठी गर्दी झाली होती. प्रश्नमंजुषा, फुगे फोडणं, चिमणी कावळा उडाला, संगीत खुर्ची आदी गेममुळे महिला खेळात रंगून गेल्या होत्या.
आपल्या मुलं वाचवायच्या विद्यार्थ्या मुलं सोडायची आपल्याला. कावळा, पोपट, बसा खाली.
यावेळी वेशभूषा, रांगोळी या स्पर्धेतही मुलींचा मोठा प्रतिसाद मिळाला. विजेत्यांचा रॅम्प वॉक, सैराटवर उपस्थित मुली आणि महिलांचा झिंगाट डान्स यानं टाळ्या मिळवल्या. महिला प्रत्येक क्षेत्रात पुढं आहेत, फक्त त्यांना व्यासपीठ मिळवून देणं आवश्यक आहे. नरोटेवाडी गावातील महिलांचा सहभाग, बुद्धिमत्ता, तरबेजपणा पाहून कौतुक वाटतं. महिलांसाठी असे उपक्रम राबवण्याची गरज असल्याचं प्रियांका भगत यांनी सांगितलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन संजय सावंत यांनी केलं. स्पर्धेत बक्षीस विजेत्या ठरलेल्या महिला याप्रमाणे: HOME MINISTER Asha Bamankar Paithani, Namrata Bhagat cooker, Sujata Devkar तबक वेशभूषा, अन्नपूर्णा विजय खटके, प्रीती मारुती गायकवाड, प्रतीक्षा विष्णू देवकर रांगोळी, संजना चांगदेव कसबे, निकिता विष्णू भगत, ऐश्वर्या कल्लप्पा उमरे. संगीत खुर्ची रुपाली सूरज धावणे, पूजा खेलाजी खटके, शीतल विजय खटके. Lucky winner Priyanka Sushant Khatke.
सर्वांना नमस्कार.
हा, माझं नाव आहे नम्रता मनोज भगत. मी अंगणवाडी सेविका आहे आणि आजचा जो महिला दिनाचा कार्यक्रम झालेला आहे ते खूप छान असा कार्यक्रम झालेला आहे. आणि ह्या कार्यक्रमाला जेवढ्या महिला आल्या त्या महिलांनी इतका प्रतिसाद छान दिला. वेगवेगळ्या प्रकारच्या विविध प्रकारच्या स्पर्धा झाल्या, त्या स्पर्धामध्ये महिलांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतला आणि प्रत्येकाने इतका इंटरेस्ट घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि बरेच काही खेळ झाले त्याच्यामध्ये. गेल्या वर्षी जेवढे घेतले नव्हत्या स्पर्धा तेवढ्या झाल्या ह्या वर्षी. महिलांनी पण प्रतिसाद दिला आणि ज्या हुल्ले मॅडम होत्या त्यांनी आल्यामुळे आमच्या कार्यक्रमाची अतिशय सुंदर अशी शोभा वाढवलेली आहे. धन्यवाद.
माझे नाव शीतल विजय खटके, राहणार नरोटेवाडी. हा 8 मार्च हा महिला जागतिक दिन म्हणून साजरा केलेला आहे. हा जागतिक महिला दिन साजरा केलेला जो आहे तो आजच्या हा महिला सणाने जी आनंद घेतला ते आपल्या गावातील ग्रामपंचायतचे सदस्य व गावातील सर्व जिल्हा परिषदचे शाळेचे शिक्षक यांनी सर्वांनी व सोलापूरच्या हुल्ले मॅडम यांनी कार्यक्रमासाठी हा कार्यक्रम जी योजला आहे याच्यामध्ये इतकी छान सगळ्या महिलांनी उत्सुकतेने भाग घेतला. तरी अशाच पद्धतीने पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा दुपटीने असा कार्यक्रम व्हावा आणि सगळ्या महिलांनी ह्याच्यामध्ये सहभाग व्हावं. आणि आम्हाला हुल्ले मॅडम यांनी जी कार्यक्रम घेतला त्याच्यामध्ये सर्वांना इतकी उत्सुकता झाली आहे, त्याच्याबद्दल मी अभिनंदन.
माझे नाव रेश्मा भगवान कदम. माननीय पृथ्वीराज माने युवा मंच उत्तर सोलापूर तसेच नरोटेवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने हा 8 मार्च महिला दिनाचा कार्यक्रम खूप छान पद्धतीने नरोटेवाडी या शाळेमध्ये आयोजित केला होता. आणि या कार्यक्रमाच्या अंतर्गत एक महिलांच्या कलागुणांना वाव मिळाला आणि प्रत्येक महिलेच्या अंगात असलेली कला या कार्यक्रमाच्या माध्यमातून ती समोर आली. आणि अशाच कार्यक्रमाच्या माध्यमातून कार्यक्रम जर घेत राहिले तर प्रत्येक महिलांच्या कलागुणांना वाव मिळत जाईल असं मला वाटतं. आणि हा कार्यक्रमात महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला आणि मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम मस्त झाला.
माझं नाव सौ प्रियांका उमेश भगत. मी राहणार नरोटेवाडी. आज पृथ्वीराज युवा मंचातर्फे एक कार्यक्रम आयोजित केला आहे. महिलांना प्रेरणा मिळाली, महिलांनी खूप एन्जॉय केला, त्याबद्दल सर्वांचे आभारी आहे. श्वेताताईंनी खूप छान कार्यक्रम घेतले व श्वेताताईंनी खूप छान मनोरंजन केलं, त्यामुळं महिलांना खूप भारी वाटलं, खूप म्हणजे एन्जॉय केला महिलांनी. आणि कार्यक्रम संगीत खुर्ची, फुगा फोडायची, हे बरेचसे कार्यक्रम श्वेताताईंनी घेतले, छान वाटलं.
नमस्कार, मी उमेश जनार्दन भगत, सरपंच, ग्रामपंचायत नरोटेवाडी. आज 8 मार्च दिनानिमित्त, महिला दिनानिमित्त आम्ही जो कार्यक्रम आयोजित केला त्यासाठी सर्व महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो व यापुढेही असाच भव्य दिव्य कार्यक्रम करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू आणि आपला असाच सहभाग उत्स्फूर्तपणे राहील अशी मी अपेक्षा करतो आणि पुढच्या वर्षी याच्यापेक्षाही चांगला कार्यक्रम करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.